तर गाईज बघा आता बेसनच्या चक्कीचं चालू आहे आमचं आणि पहिल्यांदा आम्ही ट्राय करायला लागलोय बेसनची चक्की. लई दिवस झालं खाऊ वाटत होते अजयला, तर अजय म्हणला बेसन चक्की करूया मम्मी. तर हे बघा तीन किलो पीठ आणि एक किलो तूप आणलंय. तर आता आम्ही एक किलोचंच करायला लागलोय. म्हणलं पहिल्यांदा करणार आहे, बिघडली नाही पाहिजे. जर बिघडली तर आम्ही लाडू करणार आहे बेसनचं. <laughs> हे दोन्ही ह्याच्यावर ठेवले, चालू केले. म्हणजे म्हणलं बिघडली तर लाडू करून टाकू. तर हे बघा आता भाजायचं चालू आहे. चला आता भाजल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे एक किलो डाळीचं पीठ आणि अर्धा किलो तूप आहे. काय लागलंय हे बघा, माझा हात दुखतो त्या हलवताना भाजताना त्यामुळं. आणि तुम्हाला तुम्ही बघितलं असेल कपडा बांधलेला असतो माझ्या हाताला कायम, तेव्हा ते हात दुखतो म्हणून ते म्हणलं मी मदत करतो तुला, चल. तर हे आता अजय बसलाय बघा. हे बघा हे छोटा गिलास आहे, तर मोठ्या गिलासने हे अर्धा गिलास दूध होतंय, तर हे पण टाकणार आहे. हॅलो जरा हॅलो हॅलो. तर आता दूध पण टाकलं सगळं. हे बघा गिलासनं एवढा, हे बघा मोठ्याच्या मापानं ना, हे मोठा गिलास नाही, छोटा असल्यामुळं हे पाऊण घेतला आणि मोठा असता तर बराबर अर्धा झाला असता. हे पाऊण किलो साखर आहे. आता पाऊण किलो साखर घालणार मी आणि ह्याच्यात निम्मं पाणी घालायचं आहे पाक करायला. आता हे कटोरावरून साखर घेतली होती, तर निम्मं पाणी घेतलंय पाक करायला. तर गाईज बघा आता हे बघा असं थांबतंय पाण्यात. पाण्यात थांबलं की समजायचं पाक तयार आहे. हे बघा हा झालाय पाक तयार आहे काय, एकदम मस्त होतंय. चला आता ह्यात टाकूया. पाक तयार झालेला आहे. चला आता मिक्स करूया भाजलेलं आपलं बेसन पीठमध्ये. त्यानंतर हळूहळू करायचं असतं, ढेकळे होत्यात होतं काय. तर गाईज आता बघा हे पीठ चांगलं खमंग भाजल्यामुळं का नाही आणि पाक पण चांगला झालता, त्यामुळे हे बघा आता चला आपण बेसन चक्कीला ट्रेमध्ये टाकूया हे सगळं केलेलं तयार पीठ. तर आता मी ह्याला तूप लावते थोडंसं. बघूया आता चक्कीला पाक झाल्यानंतर सगळं एकत्र करून आता बघूया जमतंय का. जमली तर समजायचं परफेक्ट आपल्याला जमल्या.
आपण ट्राय करत जायचं.
हम्म, ते बनले बघा मस्त इथे.
चला आता हवेत नेऊन ठेवूया तिकडं. हे या हवेत ठेवायचं. थांबशी आता ती आजी हळू ना पोतकडे पण ठेवली.
हे बघा, एकदम मस्त जमल्या त्या. हे बघा, हे बघा. आणि तशाच चवीला पण झाल्या त्या. मुलांना चव बघायला दिलती ना, एकदम छान झाल्या बघा. तर तुम्ही पण ट्राय करून बघा,
तर बघा, काल आमच्या मम्मीने बेसनची चकती म्हणजे बेसनची बर्फी बनवली घरामध्ये आणि पहिल्यांदाच बनवले आणि किती छान झाले बघा. म्हणजे आकार आणि वरून तुम्हाला समजत असेल हे बघा.
एकदम मस्त झाल्या.
हम्म. आणि फक्त दिसायलाच नाही तर टेस्टला पण इतकी छान आहे ना, जसं काही आपण मार्केटमध्ये खातो मार्केटमधली तशीच आहे सेम.
बाजारात हा
आणि किती झाले बघा तुम्हाला सांगते. हा एक किलोचा डबा आहे, हा फुल भरलाय, प्लस कालपासून एक डबा संपला.
हम्म. एक किलो खाल्ली, अडीच तीन किलो झाले.
हम्म. आणि अजून हे भरतेच आहे की नाही, म्हणजे किती झाले का टोटल?
हा, अडीच तीन किलो झाले की.
हम्म.
साखर एक किलो आणि एक किलो तूप पाऊण किलो आणि हे हे बेसन सव्वा.
हम्म. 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 बेसन किती? आश्चर्य हे वाटते की पहिल्यांदा बनवून एवढं चांगलं झाले.
हा, मला असं मी तरी भेद भेद केले.
आणि हम्म.
हा, मला लय भीती वाटत होती, येतंय का नाही, येतंय का नाही. नाही आलं तर म्हणलं लाडू करून खायचं असं मनाला समाधान दिलं आणि मग करत राहिलो.
हम्म. हम्म. आणि मस्त झाले एकदम, असं तोंडात विरघळते अशी झाली.
हा, तूप एकदम म्हणजे तूप भरपूर टाकायला लागतं.
हम्म. ह्यांचं काय चाललंय? हम्म.
<laughs> तूप भरपूर टाकलं का नाही पेढ्यासारखी लागते, पेढाच.
हम्म. हम्म. पेढाच
हा. हो हो बाई, तोंडात टाक भावाच्या.
बाळाने खाल्ली, आता उद्या खायचं है ना, एवढं पण एक.
हे दोन डब्बा भरला आणि दोन डब्बा कालच्यापासून खाल्ली.
हम्म. तर आता बघा, आता आम्ही काल तुम्हाला म्हटलं काल एक डबा आम्ही संपवला, आज पण दोन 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 सगळ्यांनी खाल्ले, एवढा संपला.
आज पण एक आज पण एक डब्बा संपला. हा,
हा, मग आता उद्या तर काय लगेच खाऊ नाही वाटणार, कारण एवढं गोड पण नको वाटते.
हम्म.
मग आता आम्ही काय करणार आहे, अं, दोन दिवसातनं, तीन दिवसातनं, चार दिवसातनं इच्छा होईल तेव्हा एक एक खायचं.
एक करायचं आपलं एक एक डब्बा.
म्हणजे हे काय चांगलं बनवले, घरात बनवले, त्यामुळे टिकणार जास्त आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे ना.
हा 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 आणि तूप भरपूर टाकलं की चांगलं.
हा, तुपामुळे खराब नाही होत.